नमस्कार, मी सूर्यवंशी शिंदे मयुरी. कवितांच्या वाटेवरती या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या चॅनलद्वारे मी मला आवडलेल्या वेगवेगळ्या कविता सादर करणार आहे. आजची कविता आहे आठवण. आपण प्रत्येकजणच आपल्या आयुष्यात कोणा ना कोणाची तरी आठवण काढत असतो. म्हणजे आपल्या आयुष्यात जी व्यक्ती जवळ आहे, जवळची आहे, जी व्यक्ती स्पेशल आहे, अशा व्यक्तीची आठवण आपण सतत काढत असतो. अशीच कवींना आलेली आठवण ही त्यांनी शब्दात मांडलेली आहे. चला तर मग ऐकूया आजची कविता आठवण. तुझे हसू तुझे डोळे, तुझे हसू तुझे डोळे मला सतत समोर दिसतात. तुझे हसू तुझे डोळे मला सतत समोर दिसतात. तू नसलीस तरीही ते सगळे जवळ भासतात. तू नसलीस तरीही ते सगळे जवळ भासतात. शक्य आणि आभासाची रेषा धूसर होते. शक्य आणि आभासाची रेषा धूसर होते. आठवणीसह तू मग माझ्याजवळ येतेस. आठवणीसह तू मग माझ्याजवळ येतेस. हात तिचा हाती घेता नजरेचे नाते जुळते. हात तिचा हाती घेता नजरेचे नाते जुळते. नाते जुळता जुळता परत तुझी आठवण येते. नाते जुळता जुळता परत तुझी आठवण येते. आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि जर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.